नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे फालशाचं सरबत. त्याचा आधी पल्प काढून घ्यायचं आहे. हे बघा, असा असतो फालसा. आणि ह्याला आपल्याला सरबत करताना धुवून नाही घ्यायचा, स्वच्छ व्यवस्थित हे करून नुसता घरी पिकलेले आहेत, पाणी न लावताच आपल्याला ह्याचं सरबत बनवायचं आहे. आता ह्याचा पल्प कसा करायचा तो तुम्हाला दाखवते. ह्याच्या मी चाळणी घेतली, त्याच्यावर हे असं ठेवायची, एकदम पिकलेली आहे ते. आणि हे असं करायचं, आपल्याला मॅश करायला लागेल थोडं, मग पल्प खाली येईल त्याचा. ह्याला जरा वेळ लागतो पण त्याचा पल्प तयार होतो. मग तुम्हाला दाखवते खाली कसा पल्प झालाय तो. हे बघा, मी चाळणी बदलली, असा खाली पल्प तयार झालेला आहे. हे असा खाली येतो, जाड असतो याचा पल्प, असा निघतो. आपल्याला थोडी जाड चाळणीच घ्यायची, त्यांनी व्यवस्थित निघून जाईल. म्हणजे एकदम निघालेला आहे जवळजवळ सगळा आपला. जे असेल नसेल तो पण निघून जाईल. हे बघा, बराचसा निघाला आहे. आता मी हा सगळा पल्प काढून घेते. आपल्या फालशाचा पल्प तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी जवळजवळ 2 कप साखर टाकणार आहे. तुम्हाला अजून हे आंबट गोड असतं, ह्याला आपण मिक्स करून घेऊया. आणि मग हे मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही मग नंतर साधं मीठ, सरबत बनवताना मीठ पण टाकू शकता. साखर तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही तेही घालू शकता. मी आता 2 कप घातली. त्याला मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. आणि हे असंच आता आपल्याला शिजवायचं नाही आहे, ह्याचा पल्प असा करून मी डीप फ्रीजमध्ये ठेवून देईन, म्हणजे चांगला टिकतो. आपल्याला जेव्हा पाहिजे असेल तेव्हा आपण ह्याचं सरबत करून घेऊ शकतो. हे बघा, साखर व्यवस्थित मिक्स झाली. तुम्हाला जेव्हा पाहिजे असेल तेव्हा तुम्ही 1, 2 किंवा 1 किंवा 2 चमचे घालून घेऊ शकता. आता हे मी वाटून घेते आणि मग हे डीप फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, म्हणजे हा पल्प चांगला राहील. आपला हा फालशाचा सरबताचा पल्प तयार झालेला आहे. आता हा मी वरती फ्रीजरमध्ये ठेवून देईन. आता ते सरबत कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवते. 1 चमचा घेतला आहे मी, तुम्ही जास्त पण घेऊ शकता. त्याच्यात थंड पाणी मी माठाचं घेतलं आहे. हे बघा, असं तयार होतं. ह्याच्यात कुठचा रंग किंवा कसली जरूर पडत नाही. आणि थोडंसं पादेलोण, त्याच्यामुळे टेस्ट छान होते. आपलं सरबत तयार झालेलं आहे. आपला फालसाचा पल्प आणि सरबत दोन्ही तयार झालेला आहे. माझा हा फालसाच्या सरबताचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.